श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघालो आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्थान म्हणून अक्कलकोट प्रसिद्ध आहे. अक्कलकोट सोलापूर शहरापासून 38 किलोमीटर अंतरावर आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला अक्कलकोटला पोहोचल्यानंतर मंदिरात जाण्याची सोय, त्याचबरोबर तिथे राहण्याची सोय आणि मंदिर परिसरातली पूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही कल्याण जंक्शनवरून सकाळी 9 वाजताची उद्यान एक्सप्रेस पकडून अक्कलकोटला निघालोय. दुपारी 4:15 वाजेपर्यंत आम्ही अक्कलकोटला पोहोचू. अक्कलकोटला जाताना मध्ये आपल्याला लोणावळा, पुणे, उरळी, दौंड, कुर्डुवाडी, सोलापूर हे स्टेशन लागतात. आणि फायनली आता आपण अक्कलकोट रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहोत. स्टेशन बाहेर येताच आपल्याला रिक्षा दिसत आहेत, ज्या आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराजवळ घेऊन जातील. अक्कलकोट रेल्वे स्टेशन ते श्री स्वामी समर्थ मंदिराचे अंतर 12 किलोमीटर इतके आहे. तर आता आम्ही शेअरिंग रिक्षाने मंदिराकडे निघालोय. तुम्ही जर प्रायव्हेट रिक्षा करून जाणार असाल तर तुम्हाला 300 रुपये चार्जेस लागतील आणि जर तुम्ही शेअरिंगने जाणार असाल तर तुम्हाला पर पर्सन 50 रुपये चार्जेस लागतील. मंदिर परिसरात आल्यावर आपल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघायला मिळतो आणि त्याच्याच बाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य मूर्ती बघायला मिळते. मंदिर परिसरातच यात्री निवास आणि अन्नछत्र याची सोय आहे. तर आम्ही आता जातोय यात्री निवासमध्ये रूम बुक करण्यासाठी. इथे तुम्हाला वेगवेगळ्या किमतीत वेगवेगळ्या प्रकारच्या रूम अवेलेबल आहेत, ज्या तुम्हाला 24 तासाप्रमाणे मिळतील. तर आता आम्ही भक्तनिवासमध्ये रूम बुक केलेली आहे आणि आता आम्ही निघालोय रूमकडे. आम्ही 700 रुपयेमध्ये डबल बेडची रूम घेतलेली आहे. रूममध्ये तुम्हाला अटॅच वॉशरूम मिळणार नाही, बाहेरच्या बाजूला कॉमन वॉशरूम तुम्हाला मिळेल. जर तुम्ही इथे कॉमन हॉलमध्ये बुकिंग करणार असाल तर तुम्हाला सिंगल गादी आणि पर्सनल लॉकर दिला जातो, ज्यासाठी तुम्हाला पर पर्सन 250 रुपये चार्जेस लागतील.
यात्री निवासपासून जरा पुढे शिवस्मारक आहे आणि शिवस्मारकाच्या बाजूलाच यात्री भुवन आहे. जर तुम्हाला अटॅच वॉशरूम हवे असेल तर तुम्ही यात्री भुवनमध्ये रूम घेऊ शकता. तिथे तुम्हाला AC, non AC दोन्ही पद्धतीच्या रूम मिळतात आणि दोन्हीसाठीचे चार्जेस वेगवेगळे आहेत. यात्री भुवनपासून पुढे पे आणि पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. इथे बऱ्याच गाड्या पार्क केलेल्या दिसत आहेत. पार्किंगपासूनच पुढे गार्डन आहे, जिथे पर पर्सन 5 रुपये चार्जेस आहेत आणि 5 वर्षापर्यंतच्या मुलांना फ्री एंट्री आहे. गार्डनमध्ये एंट्री करताच समोर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे भरपूर गोष्टी आहेत. गार्डन पण खूप मोठे आहे आणि हिरवेगार आहे. हे उद्यान रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. संध्याकाळचे 7 वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही दर्शनासाठी मंदिराकडे निघालोय.
मंदिरात जाताना बाहेर बरेच स्टॉल आहेत, जिथे तुम्हाला हार, फुले, प्रसाद, जपमाळ, स्वामींची लहान मोठी आकाराची प्रतिमा आणि मूर्ती मिळतील. स्वामींच्या खूप सुंदर अशा प्रतिमा इथे आहेत. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करतोय. संध्याकाळची वेळ असल्यामुळे विद्युत रोषणाईने मंदिर उजळून निघाले होते. मंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी वटवृक्षाचे दर्शन होते. याच वटवृक्षाखाली बसून स्वामी ध्यानधारणा करायचे आणि भक्तांना उपदेश द्यायचे. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. तसेच श्री स्वामी समर्थ 22 वर्ष अक्कलकोट इथे वास्तव्यास होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांची 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून साकारण्यात आलेली भव्य प्रतिमा आहे. ही प्रतिमा मुंबईमधील स्वामी भक्तांनी साकारली आहे. आरती झाल्यानंतर महाप्रसाद घेण्यासाठी आता आपण अन्नछत्राकडे निघालोय. अन्नछत्राबाहेरील परिसरात भरपूर विद्युत रोषणाई केलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या पावन नगरीत अन्नछत्र असावे ही संकल्पना संस्था अध्यक्ष माननीय जन्मेजयराजे भोसले महाराजांची होती. 29 जुलै 1988 रोजी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर हे अन्नछत्र सुरू झाले. या अन्नछत्राला श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट असे नाव देण्यात आले. मंदिर समितीतर्फे रोज दुपारी व रात्री जेवणासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.